फडणवीसांनी डाव टाकला, भाकरी फिरवली, पण या डावपेचांचा खरंच काही उपयोग झाला का? कारण 20 वर्षांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एका मंचावर येण्याचं ठरलं होतं. कशासाठी? तर मराठी अस्मिता, मराठी भाषेचा अभिमान आणि हिंदी सक्तीच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी. हेच आंदोलन पुढे उद्धव राजयुतीची नांदी ठरू शकतं अशी चर्चा सुरू होती आणि ही शक्यता दिसू लागल्यानंतर सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय मागं घेतला. सरकारनं घोषणा केली, हिंदी सक्ती रद्द. आता प्रश्न असा की सरकारचा आणि फडणवीसांचा हा डाव ठाकरे बंधूंची युती थांबवू शकेल का? नाही, कारण आता ठाकरे बंधूंनीच अशी गुगली टाकली आहे की यात फडणवीस पुरते अडकलेत. चला याबद्दलच बोलूयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय cut to cut. खरं तर ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या. ठाकरे बंधूंची युती होणार म्हणल्यावर फडणवीस गप्प कसं बसतील बरं? कारण फडणवीस असा काहीतरी डाव खेळतील अशी कल्पना सगळ्यांनाच होती आणि यावरच आम्ही एक व्हिडिओ देखील बनवलाय, तो तुम्ही आमच्या चॅनलला भेट देऊन आवर्जून पहा. आता बघा, हिंदी सक्तीचा निर्णय रद्द झाला आणि सर्वसामान्यांना वाटलं की महायुती सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय मागं घेतला आणि यामुळे ठाकरे बंधूंचं आंदोलनही आता होणार नाही. मग काय झालं? युती होण्यापूर्वी संपली का? पण अजिबात नाही. ठाकरेंनी हे होऊ दिलंच नाही. राज ठाकरेंनी लगेचच पत्रकार परिषद घेतली आणि घोषणा केली की आंदोलन रद्द, पण विजय रॅली काढणार. विजय रॅलीत उद्धव ठाकरे देखील सहभागी होतील, म्हणजेच ठाकरे बंधू एकत्र दिसणारच. राज ठाकरेंनी स्पष्ट केलं की लढाई अजून संपलेली नाहीये. ही विजय रॅली म्हणजे मराठी माणसाचा विजय साजरा करण्यासाठीच आहे. इतक्यावरच नाही तर उद्धव ठाकरेंनीही युतीबाबत एक मोठा संकेत दिला. त्यांनी पत्रकार परिषदेत उघड सांगितलं की राज ठाकरेंशी थेट बोलणं नाही झालं, पण आमचे नेते एकमेकांशी बोलतायत, म्हणजेच राज उद्धव पुन्हा एकत्र येण्याची आशा अजून मुळीच संपलेली नाहीये. आता या सगळ्या घटनाक्रमातून काय स्पष्ट होतं? फडणवीसांचा हिंदीचा डाव आणि त्यांनी टाकलेली गुगली पुरती फसली आहे. आंदोलन थांबवलं तरी ठाकरे बंधूंच्या चर्चांना कोणीच अडवू शकलं नाही. पण यात एक ट्विस्ट आहे. गेल्या 2 दशकात निवडणुका आल्या की ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा रंगतेच, पण प्रत्यक्षात ते एकत्र कधीच उभे राहिले नाहीत. आता महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काय खरंच ही जोडी जमणार का, की पुन्हा एकदा युतीचा गेम खेळून एकमेकांची ताकद, मतं आणि आकडे तपासले जातील आणि पुन्हा सगळं जैसे थे असंच होणार आहे? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे उद्धव ठाकरेंना मनसेची ताकद हवी आहे का? राज ठाकरेंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची साथ हवी आहे का? आणि जर दोघांचं उत्तर हो असेल तर यावेळी फडणवीसांच्या गुगलीनंतरही महायुतीला झटका बसू शकतो, कारण ठाकरे बंधूंना वैचारिक दृष्टीने जवळ येण्यास एका प्रकारे संधीच फडणवीस सरकारनं दिली आहे. तुम्हाला काय वाटतं, फडणवीसच स्वतः या गुगलीमध्ये अडकलेत का? युती होईल की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशीच राजकारणातील गेमबाजी समजून घेण्यासाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.